मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओला जो काही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल. मित्रांनो गेल्या 10-11 दिवस आपल्या घरी थाटात विराजमान झालेले आपले लाडके बाप्पा आज परतीच्या वाटेवर आहेत. खरं तर खूप वाईट वाटतंय, पण निरोप हा काहीतरी घ्यावाच लागतो, हे त्रिवार सत्य, त्याच्याशिवाय अजून कोणाला समजणार. मित्रांनो आजचा हा व्हिडिओ म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या सगळ्यांकडून जाता जाता पाठवलेलं एक निरोपपत्र आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय बाप्पा, पत्रास कारण की अरे तू आताच काही दिवसांपूर्वी आलास काय आणि लगेच निघालास पण? आल्यासारखं थोडा वेळ थांबायचं तरी ना रे. सॉरी हा बाप्पा, अरे तुरे करते, पण काय करणार, तू माझा एवढा लाडका आहेस, तू मला एवढा हक्काचा वाटतोस की तुला आहोजाहो करणं मला पटतच नाही. तसंही याबद्दल आजपर्यंत तू कधी नाराजही व्यक्त केली नाहीस. अरे छोट्या मोठ्या कारणावरून नाराजी आणि रुसवे फुगे मनात ठेवून अख्खं आयुष्य घालणाऱ्या आमच्यासाठी हा थोडा आश्चर्याचा धक्काच आहे असं, पण यामुळे तर तू आमच्या सगळ्यांचा लाडका झालेला आहेस. बाप्पा तू आलास आणि तुझ्या येण्यामुळे नेहमीप्रमाणे लाखो करोडो लोकांच्या आयुष्यात गेले काही दिवस एक उत्साह आणि आनंद उसळतोय. पण आज यांचे चेहरे बघ, हे चेहरे बघून तुला समजेल की योग्य वेळ निरोप घेणे ही काळाची जरी गरज असली तरी आपण या सगळ्यांना जाताना नाराज करून जातो. पण सगळ्या विश्वाचा करता धरता तू, तुला कोण रे काय बोलणार? या विश्वाच्या चराचरात असणारा तू फक्त एका मूर्तीच्या स्वरूपात आज आमच्यापासून दूर होतोयस म्हणून आम्ही नाराजी व्यक्त करतोय. खरं तर तू सगळीकडेच आहेस आणि जरी मूर्तीच्या स्वरूपात आम्ही आज तुझं विसर्जन केलं तरी ज्या ज्यावेळी आमच्या आयुष्यात काही अडचणीचा प्रसंग किंवा त्रास येईल त्यावेळी तू नक्की आमच्या पाठीशी उभा राहशील याची आम्हा सगळ्यांना मनापासून खात्री आहे. आज या स्वरूपात तुला निरोप देताना काही गोष्टी तुला हक्काने सांगायच्या आहेत. अरे दचकू नकोस, माझी कोणतीही नवीन मागणी नाहीये. तसंही आम्ही वर्षाचे 12 महिने तुझ्याकडे काही ना काहीतरी मागतच असतो की. बाप्पा मला आता एक नक्की समजलं आहे की तुला आम्ही काही मागितलं काय किंवा नाही मागितलं काय, आमच्यासाठी जे योग्य आहे ते तू नेहमीच आम्हाला न मागताही देतोस. त्यामुळे माझी कोणतीही नवीन मागणी मी या पत्रातून तुझ्यासमोर व्यक्त करत नाहीये, तर उलट तुला काही गोष्टी आमच्या आयुष्यातून घेऊन जा असं सांगते. अरे परत दचकलास? करोडो लोक माझ्यासमोर हात जोडून काही ना काहीतरी मागत असताना ही मुलगी मात्र माझ्याकडे काहीच मागत नाहीये, उलट आमच्या आयुष्यातील काही गोष्टी घेऊन जा असं सांगते. हे ऐकल्यानंतर तुला थोडा धक्का बसणं नॉर्मलच आहे म्हणा. असो, आता ऐक, तुला जाताना काय काय घेऊन जायचं आहे. सगळ्यात पहिलं, तुझ्याच नावाखाली तुझ्याच गोरगरीब आणि श्रद्धाळू भक्तांना लुबाडणाऱ्या तुझ्या या सो कॉल्ड मंडळांना आणि पुजाऱ्यांना पहिलं उचल.
त्यांना एकदा चान्स देऊन बघ, सुधारले तर ठीक, नाहीतर डायरेक्ट उचल. म्हणजे काय होईल तर तुझा वेळ वाचेल, कारण तुला अजून बरंच काही घेऊन जायचंय ना सोबत. बाप्पा, यानंतर माणूस असूनही माणूस म्हणून घेण्याची लाज वाटावी असे वागणाऱ्या जगातील सगळ्यांना एक सेकंद वाया न घालवता मुक्ती दे. अरे काय चाललंय काय? धड आयुष्याची ओळखही नसलेल्या लहान मुलीवर कोणी बलात्कार काय करतंय, तर दुसरीकडे कोणी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्या लहान मुलाला किडनॅप करून त्याचे हात किंवा पाय कलम करून त्याला आयुष्यभर भीक मागायला लावून त्याच्या आयुष्याची राख रांगोळी काय करतंय? अशा आणि यांसारख्या कित्येक घाणेरड्या गोष्टी जगात चालू आहेत, ज्या मी तुला या पत्रात सांगूही शकत नाही. अरे सध्या लोक फक्त एकमेकांचे लचके तोडायचे बाकी राहिलेत की काय, अशी परिस्थिती आहे. शिवाय सामाजिक विषमता, भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, स्त्रियांवरील वाढते अत्याचार, गुंडेगिरी हे लाखो लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारे महत्त्वाचे प्रश्नही त्यांच्याबद्दल सारखं ऐकून ऐकून ते सध्या इतकं गुळगुळीत झालं आहे की ते भोगणाऱ्यांना आणि आमच्यासारखं ते ऐकणाऱ्यांनाही त्या प्रश्नाबद्दल विशेष असं काही वाटत नाही. हे सगळं बघून या विश्वाचा कर्ता धर्ता असूनही, शिवाय सुखकर्ता आणि दुःखहर्ता ही तुझी ओळख असूनही तू हे सगळं विसरलंस की काय, ही शंका मला आता वाटायला लागली आहे. का असं झालंय की एखाद्या कंपनीत परमनंट होईपर्यंत जीव तोडून काम करणारा एम्प्लॉई एकदा परमनंट झाल्यानंतर पाटा टाकायला सुरुवात करतो, तसं तूही आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आमच्या मनात परमनंट घर केल्यानंतर आता पाटा टाकायला सुरुवात केलीस की काय रे? हे काय बरं नव्हे. थोडं लक्ष दे कामावर, नाहीतर तुझ्यावरचा करोडो लोकांचा विश्वास उडून जाईल ना रे. असो, तूही आमचाच आहेस, त्यामुळे तुलाही एक चान्स देणं भागच आहे. पण प्लीज या सगळ्या गोष्टी लवकर संपव हा, आणि दाखवून दे सगळ्या जगाला तुला या विश्वाचा कर्ता धर्ता का म्हणतात आणि सुखकर्ता दुःखहर्ता अशी तुझी ओळख का आहे ते, आणि घेऊन जा हे सगळं तुझ्यासोबत जाताना. आणि हो, प्लीज पुढच्या वर्षी लवकर ये हा बाप्पा, आम्ही तुझी मनापासून वाट बघतोय. मित्रांनो, आपल्या सगळ्याच्या वतीने बाप्पाला पाठवलेलं हे निरोपपत्र तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. शिवाय बाप्पाबद्दल तुमचे काही विलक्षण अनुभव असतील तर ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून द्या. आणि हो, काळ वाईट आहे, पण धीर सोडू नका, तो नेहमीप्रमाणे सगळं काही व्यवस्थित मॅनेज करेल. मित्रांनो, आपला लाडका बाप्पा आज आपल्याला एका स्वरूपात सोडून जात असला तरी तो या सगळ्या विश्वाच्या चराचरात आपल्यासोबत ह्याच्या आधीही होता, आताही आहे आणि पुढेही राहील. बोला गणपती बाप्पा मोरया.